नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर आणि भोयटे कृषी फार्मवर. तर मित्रांनो, जे झाडाच्या वरच्या शेंगा आहेत ते शेंगा कट करण्यासाठी आपण एक कातर वापरतो. ही अशा पद्धतीने जी आहे कातर मित्रांनो, ही 8 फुटी कातर आहे, ही तैवानची कातर आहे. त्याला आपण एक पाईप अटॅच केलेला आहे आणि क्लच वायरच्या सहाय्याने एक होलच्या थ्रू ही बाहेर काढलेली आहे. तुम्ही बघू शकता की शेंगा आपण कशा कट करतो ते. क्लच वायर वाढल्यानंतर शेंगा आपोआप कट होते मित्रांनो. तुमची उंची प्लस ही कातर 8 फुटी, तुम्ही तितक्या उंचीपर्यंत झाडाच्या शेंगा कट करू शकता. त्यामुळे आणि वजनाला एकदम ही हलकी कातर आहे मित्रांनो. सहजपणे तुम्ही शेंगा कट करताना तुम्ही स्वतः संग वागू शकता. त्याच्यामुळे एकदम सोपी पद्धत आहे आणि कातरच्या सहाय्याने तुम्ही एकदम शेंगा व्यवस्थित कट करू शकता. त्यामुळे तुम्हीही देखील ही कातर वापरा. अशा पद्धतीने आपण झाडाच्या ज्या उंच शेंगा आहेत त्या कट करतो, जेणेकरून की झाडावर चढून शेंगा कट करण्यापेक्षा फांदी मोडते त्यावेळेस म्हणजे बऱ्यापैकी. तर ही अशी कातर आहे, तुम्ही बनवा आणि तुम्ही देखील अशी कातर वापरू शकता. धन्यवाद.